पुण्यामध्ये महायुतीमधला अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर आलाय. शिवसेना राष्ट्रवादी पदाधिकाऱ्यांमध्ये सध्या वाद आहे. मोहल्ला कमिटी बैठकीमध्ये पदाधिकारी भिडलेले होते. सुभाष जगताप आणि उद्धव कांबळे यांच्यामध्ये वाद झाल्याचं समोर आलंय. तर आपण ही दृश्य पाहतोय, पुण्यामध्ये मोहल्ला कमिटी बैठकीमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी या पदाधिकाऱ्यांमध्ये वाद झाल्याचं समोर आलंय. राष्ट्रवादी शहराध्यक्ष सुभाष जगताप आणि शिवसेनेचे शिंदे गटाचे विभाग प्रमुख उद्धव कांबळे यांच्यामध्ये वाद झाला. धनकवडी सहकार नगर क्षेत्रीय कार्यालयामध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेना पदाधिकाऱ्यांमध्ये हा वाद झाल्याचं समोर आलंय. नागरिकांच्या समस्या ऐकण्यासाठी बोलावलेल्या या बैठकीमध्ये राजकीय कुरघोड्या आणि दोन सत्ताधारी पक्षांच्या पदाधिकाऱ्यांमध्ये वाद झाल्यामुळे हा चर्चेचा विषय बनलाय.
त्या महिलेला तुम्ही हाला लावताय.
पुण्यामधली दृश्य आहेत. पुण्यामध्ये मोहल्ला कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती आणि त्यामध्येच राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये वाद झालेला पाहायला मिळाला. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत पोते. चंद्रकांत, या दोन पक्षांमध्ये वाद झालेला आहे आणि त्यामुळे महायुतीमधला जो अंतर्गत वाद आहे तो आता चव्हाट्यावर आलाय.
ऍक्च्युली हा महायुतीमधला वाद म्हणण्यापेक्षा ते दोन कार्यकर्ते आहेत, एक म्हणजे शिंदे गटाचे उद्धव कांबळे म्हणून आणि ajit pawar गटाचे सुभाष जगताप म्हणून, या दोन्ही हे दोन्ही कार्यकर्ते त्याच भागात राहतात. त्यांच्यात हा वाद झालेला आहे अवैध धंद्यावरनं तक्रारीच्या, म्हणजे त्याच्यात उद्धव धमाल कांबळे यांनी आरोप केला की ही जागा जिथं अवैध धंदे सुरू आहे ती सुभाष जगतापांचीच आहे आणि तेच या समितीचे मोहल्ला समितीचे अध्यक्ष होते. त्यांनी ते आरोप तात्काळ तिथं खोडून लावले. माझा या जागेचा काही संबंध नाही, अवैध धंद्याचा पाठीशी घालण्याचा विषयच येत नाही. त्यावरनं हा सगळा राडा झालाय, गोंधळ झाला, एकमेकावर आरोप प्रत्यारोप झाले, अगदी हमरी तुपरीपर्यंत गेले. पोलिसांना मध्यस्थी करून हे भांडणं सोडवावी लागले. म्हणजे सुरुवात ही आहे. म्हणजे उद्या इलेक्शन लागायचे त्याच्या आधी जे महायुतीचे कार्यकर्ते आता बैठका सुरू झाल्या, आढावा बैठका, एकत्र यायचं कसं यायचं, तर त्यातच हे हमरी तुमरी समोर आल्यामुळं पुढचं महायुती कशी होणार हा प्रश्न.
अगदी धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
तुम्ही त्या